नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन ते तीन दिवसापूर्वी मी हा एक व्हिडिओ बनवला होता की मनरेगाचे जे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे. बाय बाराशे कोटीचा निधी आला, म्हणजे निधी आला आहे, तुम्हाला दहा ते पंधरा दिवसाच्या आतच हे वितरित होईल तुमच्या अकाउंटवर. तुमचे मोहगुणी, साग किंवा विहिरीचे हप्ते, गा गायगोठा याचे जे हप्ते तुमचे पेंडिंग आहे ते. शेतकरी मित्रांनो, हे बाराशे कोटीचं बजेट हे आता प्रत्येक पंचायत समितीला ट्रान्सफर होत आहे आणि आपल्या जे गंगापूर पंचायत समिती आहे इथं हे ट्रान्सफर झालेलं आहे असं वाटत आहे. काऊन की हप्ता आल्यामुळे आप म्हणजे बजेट पडल्यामुळे आपल्याला हप्ता आला आणि आपला हप्ता आल्याच्या नंतर तुम्हाला मी नक्की मॅसेज करणार होतो. ते आल्यामुळे म्हणजे आपल्याला दुपाराच एक मॅसेज आलेला आहे की जे मनरेगाचा हप्ता आहे तर आमचा जे सागाचे मस्टर आहे ते बाकी होते आणि सध्या एक हप्ता आलेला आहे सतराशे ब्याऐंशी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा गायगोठा किंवा मोहगुणी साग किंवा अन्य जे विहीर आहे किंवा मनरेगाचे तुमचे जे कोणत्याही प्रकारची तुम्ही मनरेगाची योजना घेत आहात तर आपल्या शिवारामध्ये म्हणजे पैसे जे वितरित होत आहे आणि ह्यो हप्ता तुम्हाला आला का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला एक हप्ता आलेला आहे आणि शेतकरी मित्रांनो, जे बाराशे कोटीचं बजेट होतं तर त्यानुसार तुम्हाला जे तुमचं ऑनलाईन ऑनलाईन जे मास्टर होईल असेल तर त्याचे जे म टप्प्याटप्प्याखाली जसं जसं ऑनलाईन होईल तर ते पैसे तुम्हाला नक्की याच्यात या आपल्या दोन ते तीन दिवसामध्ये येऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरा मस्टर आले असेल किंवा नसेल आले तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.